जय शिवराय मित्रांनो, रब्बी पीक पाहणी याच्यामध्ये गहू, हरभरा व ज्वारी या पिकाची आपल्या सातबाऱ्यावरती नोंद कशी करायची व आपला पीक पेरा कसा लावायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर ही पीक पाहणी नाही केली तर तुम्हाला pik vima, अतिवृष्टी, त्याच्यानंतर नुकसान भरपाई, त्याच्यानंतर तुमची सातबारा क्रोया कोरा ग्राह्य धरला जाणार आहे. अशा प्रकारचं मोठं नुकसान तुमचं यामध्ये होणार आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही तुमची पीक पाहणी केली नसेल तर आजच आपली पीक पाहणी करून घ्या. आता याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्याच्यानंतर ई पीक पाहणी हे नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. हे नाव टाकल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता तुमच्यासमोर पहिली वेबसाईट म्हणजे ॲप्लिकेशन येईल, त्याला इन्स्टॉल करायचं आहे. जर याची लिंक तुम्हाला सापडत नसेल तर मी खाली बॉक्समध्ये सुद्धा याची लिंक देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये घेऊ शकता. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला पीक पाहणी करताना काही जरी अडचण येत असेल तर या अडचणी आम्हाला खाली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, आम्ही तुम्हाला त्याचे पूर्णपणे माहिती देऊ. आता हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्याच्यानंतर याला ओपन करून घ्यायचं आहे. आता बघू शकता यामध्ये तुम्हाला प्रत्येक ॲप्लिकेशनला याला ॲलो करायचं आहे, त्याच्यानंतर परत यालासुद्धा ॲलो करायचं आहे. आता याच्यानंतर तुम्हाला ॲलो मोर या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर याला तुम्हाला इकडं स्क्रोल करायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला महसूल विभाग निवडा हे सांगितलं जाईल. याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही महसूल विभाग असेल तर तो निवडायचा आहे. याच्यानंतर खाली बघू शकता तुम्ही रब्बी याच्यासाठी एक डिसेंबर पंधरा जानेवारी ही शेवटची तारीख असणार आहे. आता तुम्हाला या हिरव्या बटनवरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर तुम्हाला दोन पर्याय दिसतील, शेतकरी म्हणून लॉग इन करा आणि इतर म्हणून लॉग इन करा. तर आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती क्लिक करायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर पुढे जा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमच्यासमोर अशी प्रोफाईल ओपन होईल. आता याच्यामध्ये तुम्हाला नवीन खातेदार नोंदवा यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर आता या ठिकाणी तुमचा जिल्हा, त्याच्यानंतर तुमचा तालुका आणि तुमचं जे काय गाव असेल तर ते गाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे.
त्याच्यानंतर परत या हिरव्या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला पहिलं नाव, मधले नाव, त्याच्यानंतर आडनाव, तसेच खाते क्रमांक किंवा गट नंबर, तुम्हाला जे सोपं पर्याय वाटेल त्या पर्यायाने तुम्हाला जर तुम्हाला गट नंबर माहीत असेल तर यामध्ये तुम्ही गट नंबर टाकू शकता. हा गट नंबर टाकल्याच्यानंतर परत शोधा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर खाली आल्याच्यानंतर बघू शकता खातेदार निवडा, तर या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचं नाव तुम्हाला ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला या हिरव्या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमचा तुम्हाला खातेदाराचे नाव, त्याच्यानंतर तुमचे जे काय खाते क्रमांक आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी दाखवली जाईल आणि परत हिरवा बाण दिलेला आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर या यावरती पुढे या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जाय का जायचं आहे का, तर मित्रांनो याला तुम्हाला होय करायचं आहे आणि समोर जायचं आहे. त्याच्यानंतर आता परत खातेदार निवडा यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा खातेदार कोणता आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला संकेतांक टाकायचा आहे, चार अंकी ओ टी पी, तर तुम्ही संकेतांक विसरला यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला हा तुमचा संकेतांक दाखवला जाईल. त्याच्यानंतर परत या हिरव्या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता कायमपट चालूपट नोंदवा, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावर विहीर किंवा बोरसुद्धा लावू शकता. त्याच्यानंतर पीक माहिती नोंदवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर परत तुम्हाला खाते नंबर विचारला जाईल, त्याच्यानंतर तुमचा गट नंबर विचारला जाईल, त्याच्यानंतर तुमचं एकूण क्षेत्र किती ते सुद्धा तुम्हाला माहिती या ठिकाणी दाखवली जाईल. त्याच्यानंतर आता हंगाम तुम्हाला यामध्ये निवडायचा आहे, तर यामध्ये आपल्याला रब्बी असं निवडायचं आहे. त्याच्यानंतर पिकाचा वर्ग कोणता आहे, यामध्ये निर्बळ पीक, मिश्र पीक जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर निर्बळ पिकाचा प्रकार कोणता आहे, तर यामध्ये तुम्हाला पीक हा प्रकार घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पिकांची व झाडांची नावे, तर आता तुमच्या शेतात कोणतं पीक आहे तर ते पिकाचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. हे नाव टाकल्याच्या नंतर आता या ठिकाणी क्षेत्र भरा ही माहिती तुम्हाला सांगितली जाईल. यामध्ये जर तुमच्या शेतामध्ये पूर्ण हरभरा असेल तर पूर्ण क्षेत्र भरा यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जलसिंचन साधने यावरती क्लिक केल्याच्यानंतर अजलसिंचित किंवा जे काही तुम्हाला असेल तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यामध्ये एकदम शेवटी लागवडीचा दिनांक हा विचारला जाईल. याच्यामध्ये ज्या महिन्यामध्ये तुम्ही पीक म्हणजे पीक लावलं होतं तर ती तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे.
त्याच्यानंतर पुढे जा या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता हा पर्याय हा पर्याय तुमच्यासाठी अत्यंत कामाचा आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जायचं आहे, कारण तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा जो काही प्रश्न आहे तो राज्यातील सर्व शेतकऱ्यांना येत आहे. आणि याच्यासाठी सोपा पर्याय म्हणजे तुम्ही ज्या गटामध्ये आहेत तर त्या गटापासून तुम्हाला तुम्ही दूर असल्यामुळं या ठिकाणी तुमची ती व्यवस्थित लगे प्रोफाईल दाखवत नाही. त्याच्यामुळं जर तुम्ही एखाद्या बाजूला उभे असाल तर त्या ठिकाणी दुसऱ्या बाजूला जा आणि त्या ठिकाणाहून तुमचे तुम्हाला फोटो अपलोड करायचे आहेत. आता यामध्ये बघू शकता तुम्हाला आता पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला पिकाचे छायाचित्र निवडा हा पर्याय दिलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या दोन्हीमध्ये हे छायाचित्र अपलोड करायचे आहे. त्याच्यानंतर एकदम शेवटी तुम्ही बघू शकता राईट हा पर्याय तुम्हाला दिलेला आहे, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर सर्व अटी शर्ती यावर क्लिक करून पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता पिकाची माहिती साठवली आहे व अपलोड झाली आहे, म्हणजे तुमची pik pahani या ठिकाणी योग्यरित्या साठवली गेलेली आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती की pik pahani कशी करायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत.